Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदावरून सचिन राऊत यांची फेब्रुवारीमध्ये बदली झाली असून त्यांना कार्यमुक्त करण्यात आले आहे. शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी विकास नवाळे यांची नियुक्ती झाली असून त्यांनी शेवगाव नगर परिषदेचा पदभार स्वीकारून आज गुरुवार दिनांक सात मार्च रोजीपासून कामकाजाला प्रारंभ केला आहे. नगर परिषदेचे विभाग प्रमुख यांनी मुख्याधिकारी विकास नवाळे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. पदभार स्वीकारताच लगेच मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी पालिका अधिकारी आणि कर्मचारी यांची बैठक घेतली. या बैठकीत पालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी यांची नावासह ते कोणत्या विभागात कार्य करत आहेत याविषयी त्यांनी पूर्ण माहिती घेतली. तसेच नगर परिषद वतीने सुरू असलेल्या विकास कामाची माहिती घेतली. शहरातील विकास आराखड्याच्या संदर्भात चर्चा केली. शेवगाव शहरातील विविध प्रलंबित प्रश्न, नवीन प्रशस्त नियोजनबद्ध इमारत उभारणी करणे, शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करणे तसेच नवीन पाणीपुरवठा योजनेला गती देणे. शेवगाव शहर कचराकुंडी मुक्त असले तरी शहरातील विविध भागात काही नागरिक अस्वच्छता पसरवत असून शहरात पालिकेच्या वतीने स्वच्छतेबाबत जनजागृती करणे आणि शहर स्वच्छ ठेवणे, दुरावस्थेत असलेल्या स्वच्छतागृहांची दुरुस्ती करणे, बाल उद्यान उभारणे, शहरातील वाहतूक कोंडी सुरळीत करणे, शहरातील वाढलेले अतिक्रमण काढणे, नगर परिषदेचे मालकीचे ओपन प्लेस आणि गाळे पालिकेच्या ताब्यात घेणे, नगर परिषदेमध्ये चाललेला गैरकारभाराचा लगाम घालणे अशी विविध आव्हाने पालिकेसमोर आहेत. अशी विविध आव्हाने ते कशा पद्धतीने पार पाडणार याकडे शेवगावकर नागरिकांचे लक्ष आहे. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.